Matoshree निवासस्थानाबाहेर ड्रोन फिरताना दिसल्यामुळे खळबळ माजली आहे. या संदर्भात आता Aaditya Thackeray यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे आणि MMRDAवर निशाणा साधलाय. असं कोणतं सर्वेक्षण आहे जे तुम्हाला घरांमध्ये डोकावण्याची आणि पकडल्यावर लगेच उडून जाण्याची परवानगी देतं? MMRDA फक्त आमच्याच घरावर पाळत ठेवतंय का, असा सवाल Aaditya Thackeray यांनी केला. दरम्यान Aaditya Thackeray यांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूयात. असं कोणतं सर्वेक्षण आहे जे घरांमध्ये डोकावण्याची आणि पकडल्यानंतर लगेच उडून जाण्याची परवानगी देतं? MMRDA फक्त आमच्याच घरावर पाळत ठेवतंय का? MMRDAनं त्याऐवजी जमिनीवर काम केलं पाहिजे, असं Aaditya Thackeray यांनी ट्विट केलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.